शुभ संध्याकाळ मित्रांनो, नमस्कार. मी मयूर खाडे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे कोकणी मयूर या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मित्र, संध्याकाळचे सुमार आहे, आता साडेपाच सहा वाजले आहेत आणि समोरचा काय नजारा तुम्ही बघताय अप्रतिम आहे. तर थोड्याच वेळाने सूर्यास्त होईल, पण पाऊस असल्यामुळे मित्रांनो काय माहिती आहे पावसाचे दिवस तर सूर्यास्त होताना दिसणार नाही आहे. तर चला आजच्या ब्लॉगला तर सुरुवात केली आपण आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला छानपैकी एक रेसिपी दाखवणार आहे, म्हणजे छोटीशी आमची पार्टी असणार आहे, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि या पार्टीमध्ये मित्रांनो चार कुटुंब आमचे सहभागी असणार आहेत. आम्ही गावी आलो ना तर एखाद दुसरी आम्ही पार्टी नक्कीच करतो. तर समोर बघताय तुम्ही, आता थोड्याच वेळाने काळोख होईल. तर चला पटापट आपण जाऊया आता पार्टीच्या तयारीला. तर मित्र हो, आपल्याला ज्या पार्टीसाठी साहित्य लागणार होतं तर इकडे समोर दिसत आहे. तर या साईडला तुम्ही बघता इकडे आलं आहे, त्याचबरोबर रेड रोज या कंपनीचा आपण हे ना बासमती तांदूळ घेऊन आलो होतो आपण. आणि त्याचबरोबर इकडे दालचिनीची ना हिरवी पानं आपण जी खड्या मसाल्यामध्ये मित्रांनो असतात ना ते पानं, तर बाजूलाच आपलं एक झाड आहे तेजूच्या घरी, तर तिकडनं आपण ही हिरवी दालचिनीची पानं आणली आहेत. आणि त्याचबरोबर इकडे कोथिंबीर, काकडी, गाजर, कांदे, टोमॅटे आणि त्याचबरोबर ह्या साईडला
हे पाचा
हां तर एव्हरेस्टचा आपला शाही बिर्याणी मसाला आणि त्याचबरोबर हां आणि त्याचबरोबर ह्या साईडला मित्रांनो एव्हरेस्टचा चिकन मसाला.
बिर्याणी मसाला, बिर्याणी. चिकन मसाला.
तर असं सगळं साहित्य आपण घेऊन आलो आहोत. तर फक्त आता आपल्याला चिकन आणायचं आहे जाऊन बंदरावरून.
चिकन हवे.
तर मित्र बंदर म्हणजे मुस्लिम वाडीतून जाऊन तिकडे आपण चिकन घेऊन येऊया. तर चला. आणि मित्र हो, खडे मसाला आपला राहिला होता दाखवायचा, तर खडा मसाला पण आपण घेऊन आलो आहोत. तर चला आता मी आणि शुभम चाललो आहे बंदरावर चिकन आणायला.
तर मित्र जे आपण पार्टी करतो ना त्याच्यासाठी आपला टोप लागणार हा. तर टोपाक आपण ही ना लेवल लावून घेता आधी पहिली. तर ह्या टोपामध्ये आपण काय चिकन करणार ना, मग तांदूळ शिजवणार आहे.
नाही, तांदूळ. हम्म.
तर ह्या टोपामध्ये ना मित्र हो तांदूळ आपण शिजवूया.
आता याच्यामध्ये आम्ही मिरची, तेल, लवंग म्हणजेच खडे मसाला आणि मीठ हे टाकलेलं आहे.
मीठ.
आणि आता पाणी आम्ही उकळायला दिलं
पाण्याला एक उकळी आल्यानंतर आम्ही हा जो बासमती राईस आहे तो याच्यामध्ये टाकणार.
तो टाकणार.
तर मित्र मगाशी आपण जो टोप दाखवला होता लेवल लावताना तो आम्ही चिकनसाठी वापरणार आहोत, कारण जास्त मंडळी असल्यामुळे थोडासा भा भात जास्त लागणार आहे. तर त्याच्यामुळे कसं आम्ही थोडासा टोप वाढवला म्हणजे मोठा घेतला. तर त्याला पण आपण एक लेवल लावली आपण. तर आता बघितलं तुम्ही मित्र हो तांदूळ वगैरे आतमध्ये टाकले आहेत.
झाकण मारून ठेव, थोड्या वेळाने घ्या. किती वेळ लागतो? मागच्या टायमाला किती वेळ लागलेला?
काही वेळ लागलेलो तेव्हा बाबा थंड पाण्यात त्याला घातलेले. की काय केलेले?
डायरेक्ट टाकलेलं एक
हो, डायरेक्ट टाकला
इथे आला लसूण पेस्ट करण्यासाठी आलं आणि लसूण तयार आहे. इथे आमची दादाची आहे क- कांदा कापते आणि इथे टोमॅटो आता मी कापायला घेते.
कसा तरी मी बसलेला.
असं दाखव एक ह्या करताना.
तर बंदरावरनं आम्ही चिकन घेऊन इलाव आणि त्या आता साफ करूक दिलाव तिकडे धूक. आणि इकडे बघता बराचसा काम ना बेबीने आमच्या करून ठेवला ना. तर कांदो त्याचबरोबर टोमॅटो वगैरे बारीक कापून ठेवला ना.
हा, धडपडवून.
तर या साईडला मगाशी आपल्या महिला वर्गांनी भात शिजत ठेवला नाही होतो. तर इकडे आमचा पल्लू चेक करता की भात शिजलो काय. तर आपण पूर्णपणे हो भात शिजवणार नाही, थोडंसं कच्चो ठेवणार आहोत. तर इकडे आपण ना जी बिर्याणी करतात त्याच्यात कांदो लागणार. तर इकडे कांदो तळतात इकडे. आणि गेल्या टायमाची आपण व्हेज बिर्याणी जी काय बनवली होती तर तशीच पार्टी आपली असणार आहे, फक्त थोडीशी चिकन पार्टी. चिकनचा बेत असला त्याच्यामुळे चिकन बिर्याणी आपण आज करतो. आणि हॅपी बर्थडे पार्टी द्यावा काय ती.
घेऊया संध्याकाळी.
रात्रीच आता, रात्रच आता. तर इकडे आपण आता चिकन जे आपण आणलं होतं ते मॅरिनेशन करून आपण घेतो इकडे. तर पहिलं इकडे दही टाकलं आहे.
बस बस बस.
तर मॅरिनेशन करायला बेबी आणि पल्लू.
वेगळे हळद टाकतोय. ह्या तुका तिखट आहे.
बस बस.
बस बस.
नंतर टाकूचा नाही यार.
नंतर टाकूचा नाही हो भातात.
तर दही, त्याच्यानंतर मग आता आपण ॲड केलं काय माहीत आहे, लाल तिखट आपला मालवणी मसाला आणि त्याच्यानंतर हळद. आणि हे काय आहे बेबी?
आलं लसूण पेस्ट
आला लसूण पेस्ट.
कडे नाही
दह्याक वापरू नको परत मध्ये, चमचो फाटणार ते.
बघ किती लागत.
बस बस.
हम्म, बस.
आणि त्याच्यानंतर आपण ही आला लसूण पेस्ट आपण घरीच केली होती, तर ती ॲड केली आहे.
आणि चिकन
आणि चिकन मसाला ना, चिकन मसाला, चिखल नाही बाबू, चिकन मसाला, चिकन चिकन.
हे टाक चिकन मसाला. चिकनवाला नाही लागला.
आणि लिंबू
चिकनवाला नाही. मीठ टाक. आणि काय कोशिंबीर कोथिंबीर टाक जराशी.
मीठ बघा.
कोथिंबीर नको टाकू.
कोथिंबीर तर पण जरा टाकतो.
जरा काळं होऊन दे. पिशवी टाक.
बोलण्याचं समजलं ना?
आणि त्याच्यानंतर मित्र होय आपण चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे,
किती टाकू अजून?
टाक टाक.
बस
हम्म.
जरा टाकू
हम्म. बस बस.
लिंबू पिळला.
नाही
नाही पिळूच नाही. हे बघा चिकनवाला इला आहे.
आणि त्याच्यानंतर आपण आता हे
धर पे धर.
लिंबू होतं ते आपण ते स्प्रेड करतोय वरून आहे. तर मॅरिनेशनसाठी आपण वरती परत आणखी आता कोथिंबीर आणली होती, तर कोथिंबीर पण आपण ॲड केली आहे.
करून इला. माझे अजून काय नाही, मी पेटू हे करून इला.
तर मित्र हो, मॅगी मॅरिनेशन आपण जे केलेलं होतं ते चिकन आता आपण इकडे चुलीवर आणलं आहे. तर चुलीवरची आपली चिकन दम बिर्याणीची रेसिपी चालू झालेली आहे फायनली. मगाशीच झाली चालू, भात वगैरे आपण मगाशी तुम्हाला दाखवला. तर या साईडला मॅरिनेशन केलेलं आहे चिकन आहे तिकडे, काळोख थोडा तुम्हाला दिसेल. आणि इकडे आपण चुलीवर
मंग्या बाईंचो तो.
चुलीवर टोप ठेवला आहे, तेल आणि नंतर मग हे
आता काय टाकू?
कांदो टोमॅटो कांदो घ्या आधी, टोमॅटो नको टाकू.
तलाम तमालपत्र सॉरी तमालपत्र टाकलं आहे. तर कांदा टाकून घेऊया.
ते आता वहिनी जात ना तू.
पोरा बिकट.
तो ढवळ जाऊ आणि त्याका जरा आता एकदम ह्या होऊन दे.
तर कांदा छान प्रकारे आपण लालसर भाजून घेतला आहे आणि त्याच्यानंतर मग आपण टोमॅटो टाकलाय वरती.
आता बारीक
मीठ व्यवस्थित टाका.
मी काय म्हणतो कमीच टाकतो भातात आणि
तर मित्र हो, चवीनुसार तुम्ही मीठ टाका, कारण आम्ही मगाशी भातामध्ये पण मीठ टाकलं होतं आणि मॅरिनेशन केलं होतं त्यावेळी पण आपण मीठ टाकलेलं होतं, तर त्याच्यामुळे तुम्ही मिठाचं प्रमाण चवीनुसार ठेवा.
ढवळ.
हां, इलं इलं. तर मित्र मगाशी आपण घरी गेला होता, तर बाबून आमच्या काय माहीत आहे शुभमने काय केलं माहीत आहे, तर कोण नव्हते त्याच्यामुळे त्यांनी सात आठ पीस ना बाजू काढून ठेवला होते गपचूप. आणि काय माहीत आहे त्यांनी कौलावर फ्राय केले, म्हणजे कौल फ्राय केलं चिकन आपलं हे. तर छान इकडे दिसतंय तुम्हाला. तर टेस्ट करून बघूया आपण कसं लागलंय. एक नंबर, एक नंबर. आपण मॅरिनेशन जे केलं होतं ना ते परफेक्ट झालेलं मॅरिनेशन. चिकनला आपण जे मॅरिनेशन केलं होतं तेच होतं आहे. तर चांगला काम केलं बाबून, पण काय आला माहीत आहे आपल्या व्हिडिओत दाखवू तुमका भेटला नाही, कारण बाबून गपचूप केला होता हे. एक नंबर. तर या साईडला काय तिखट मीठ ना. तर मित्र हो, या साईडला तुम्ही बघताय लाल मसाला, आपला मालवणी मसाला जो असतो तिखट तो ॲड केला आहे. त्याच्यानंतर इकडे बेबीन एव्हरेस्टचे हे शाही बिर्याणी मसाला, तर ते आपण टाकतोय.
पुढे ये पडशी, पुढे ये.
किती पाकिट आता हो?
चार.
चार पॅकेट ना. तर चार पॅकेट मित्र हो ॲड केलेत आपण. तर बेबी आणि इकडे पल्लू. तर मित्र गेल्या टायमाक अंकू होता आणि ह्या टायमाक बेबी. तर आम्ही गावी येईल की आमचे एक दोन मित्र पार्टी असतात होय ना बेबी, मग ते छोटो क्या किंवा मोठो क्या असं ना, तर काय ना काय आम्ही बेत करता पार्ट्यांचा. तर गेल्या टायमाक तर मित्र हो, गेल्या टायमाला तुम्ही अंक्याची आमच्या बंडूची व्हेज बिर्याणी बघितला होतास आणि आज तुम्ही बेबीची, बेबी तोंड दाखव जरा. <laughs> तर बेबीची आणि पल्लूची चिकन दम बिर्याणी तुम्ही आज बघणार आहोत कशी करतात ती. तर चुलीवरची चिकन बिर्याणी तर छान असा. तर गेल्या टायमाक आपण तिकडे होता, तिकडे पूर्णपणे आता काळोख हा, तर त्याच्यामुळे आपण इकडे ह्या चुलीवर घेतलं बारक्या.
तर आता थोडं थोडं आपण हे चिकन ॲड करूया सरळ व सांभाळून. तर मॅरिनेशन मित्रांनो खूप छान झाला, कारण आपण आता ते बाबून कौल फ्राय केला नव्हता ना, तर त्याच्यामध्ये आपल्या समजला छान असा ना मॅरिनेशन झाला.
पाणी पाणी
तर हे मॅरिनेशन आपण केलं, जो मसाला ना तो आतमध्ये चिकटला आहे, तर आतमध्ये तो मित्रांनो चिटक चिटकला आहे, तर त्याच्यामुळे ते पाणी टाकून तेच पाणी नंतर मग आतमध्ये ॲड करूया.
नाही तर आट आटवणार आटणार त्या.
होय ना, होय होय. देव चिकन का आटात नाही.
तर इकडे मित्रांनो बघताय तर भात आपण इकडे ना वाळूक ठेवला. तर या साईडला येल्लो येल्लो दिसता आणि या साईड का सफेद. तर आपण ना घरगुतीच आपण कलर यूज केला आहे, घरगुती बनवलेला.
होय.
तर नाही तर तुम्ही म्हणशाल की बाहेरना कलर आणून तुम्ही भातामध्ये ॲड केला आहे, तर आपण नॅचरल कलर असताना आपण असताना घरी तर बाहेरचे का आपण वापरावे. तर त्याच्यामुळे हळद आपण नॉर्मल अशी टाकली आहे, तर छान वाटतं असा.
होय तर थांब.
आता उघडाच ठेवतोय.
हम्म.
तर मित्र इकडे बघताय तुम्ही छान असा ना ग्रेव्हीचा इकडे कलर झालेलो आहे आणि थोडीशी चुलीचा मस्त की मंद आचेवर आपण ही छान असा चिकनचा आपण ग्रेव्ही बनवतो. तर थोडंसं ना डोळ्यात धूर लागतात, त्याच्यामुळे बोलताना थोडंसं तुमका समजत.
मा- वहिनी खयचो साबण वापरता भांड्यांका बरं मोठी वडी आहे.
ह्या आधी असं पसरवून घे ना.
होय घेते.
तर मित्र हो, छान अशी तुम्ही ग्रेव्ही झालेली बघताय. तर छान प्रकारे असं ना तेल पण सुटला. आणि आता आपण इकडे ना थर लावून घेता आणि पहिलं कसं तेल लावून घेऊया अगोदर, आणि त्याच्यानंतर मग भाताचा थर लावणार आहे पहिलं, है ना. तर दाखवेन तुम्हाला थोडा थोडा वेळ. तर या साईडला आपण आता ग्रेव्ही केली होती आपण चिकनची, तर ती ॲड करतोय थर, सेकंड थर आपण लावतोय तो.
नंतर भात टाकून नंतर मग ह्या
टाकू ना. माका आता दोनच लावूया, मग तुका तसं वाटत.
हा, जरा टोप मोठा ना साईला.
तो सफेद अंकी याच्यात टाकायचो की ना याच्यात याच्यात.
त्याच्या अगं ती ही घालून तुमका समजलं नाही शी.
तो वल्ल भात.
तर या साईडला बघतायत आपण ग्रेव्ही, आपण चिकनची ग्रेव्ही लेअर आपण सेकंड लेअर लावला आहे आणि त्याच्यानंतर परत आपण हा भाताचा थर लावून घेतोय.
तर मित्र हो, आपण तिसरा जो थर टाकला होता तर येल्लो भात होता, म्हणजे आपण कलर नव्हता तो, आपण घरगुती आपण कलर यूज केला होता. तर त्याच्यानंतर मग सफेद भात टाकून आता वरती आपण कोथिंबीर स्प्रेड करतोय. तर परत आपण आता चिकनच्या थरानंतर आता परत आपण हा भात ॲड करतोय. तर आपण कोणच्यासाठी खटपट केली माहीत आहे मित्रांनो, तर ह्या व्यक्तीसाठी, बहिणाबाईसाठी आपण आज खटपट केली आहे. तर आज आम्ही ना खेळूक गेला होता, तर क्वार्टर फायनल का आज आम्ही हरला, तरी पण बोललो कसं माहीत आहे, वेळ झालो होतो तिकडनं, तरी पण आम्ही कसे धावत धावत घरी इलाव, सगळी तयारी केलाव. आणि कधी कसं माहीत आहे, चिकन वगैरे आपल्या खाणूक ना नाही मला तरी अर्धा पाऊण तास लागतात चिकन आणूक जाऊ तिकडे बंदरावर आपल्या. तर त्याच्यामुळे कसं थोडंसं वेळ गेलो. तर आणि आज आपल्या स्वाती वहिनीचा पण वाढदिवस आहे, तर त्याच्यामुळे सगळे ही आपण बेत आखलेला.
एवढा खाऊन बघ आधी. बघ आधी तो. ह्याच्यावर.
आपण भाताच्या नंतर आपण परत एकदा कोथिंबीरचा थर लावला. त्याच्यानंतर आपण हे स्वाती वहिनीन जे आपण कांदे फ्राय केले होते, तर खरपूस कांदे आपण हे वरती ॲड करतोय. तर थोडासा याच्यानंतर आपण गाजराचा पण थर लावूया. तर मित्र हो, परत आता आपण काय माहीत आहे, गाजर चॉप केले होते, तर ते गाजर आता आपण हे इकडे ॲड केले आहेत. तर परत एकदा आपण आता हा आपण चिकनचं हे लास्टचा शेवटचा आपण हे थर लावतो आहे ग्रेव्हीवाला. आम्ही आज ना अनिकेताक, जयूक, त्याचबरोबर शिरीक, अंक्याक आम्ही ना आज मिस करताव. कारण कसं माहीत आहे, शिरी हा तिकडे पुण्याक, जयू आमचो मुंबईक, अंक्या मुंबईक, अंकिता मुंबईक, तर त्याच्यामुळे कसं आम्ही एकत्र गावी लाव ना की खूप धमाल मस्ती असतात ना बेबी. तर आम्ही कसं माहीत आहे, आम्ही बहीण भाऊ असे एकत्र झाला ना तर आमच्यो ना गावी एक दोन तरी पार्टी होतात, तर त्याच्यामुळे कसं बरं वाटतं. आणि कशी आठवण म्हणून आपल्याला नाही, आपण कधी क बघितला म्हातारपणी आम्ही जर बघितला जर व्हिडिओ तर कशी आठवण राहत ना बेबी.
कोबी काय?
तर त्याच्यासाठी हां हां तर त्याच्यामुळे कसं
पोरांका दाखवू.
कोबी
बरा वाटतं, कारण व्हिडिओ एक आठवण म्हणून आपण ही व्हिडिओ करता.
या या
जात्रेत चांगलं होतं.
तर थोडंसं ना इकडे आता धूर झालो आणि या साईड का त्रिशाची बघ काय झालं ते.
ए आणि कोम्या पण आता इकडे आपल्या जॉईंट झाला. तर ना बाहेर चुलीवर आपण तिकडे चुलीतनं ना धूर येतात तिकडनं, तर त्याच्यामुळे पेंढरे काकू गेले तिकडे.
बास काय बघ
दूर झालो ना गे.
चालू कर चार असा
हम्म दम देवचो ना गे त्याच्यामुळे.
दम बिर्याणी.
तर मित्र आता हा भाताचा ना लास्टचा थर हा. तर त्याच्यामुळे पहिला आपण भाताचा थर, त्याच्यानंतर परत चिकन, त्याच्यानंतर परत भात, त्याच्यानंतर परत चिकन, कोथिंबीर, त्याच्या काय नंतर आपण ॲड केला गाजर, गाजर, त्याच्यानंतर परत चिकन, असं ना थर ॲड करीत गेला आणि ह्या फायनली लास्टचो थर हा. तर चुकून थर मोजूक माझे चुकले असतील तर मित्रांनो सांभाळून घ्यावा, कारण लक्षात नाही पटकन एवढा राहत.
तू काय
तर मित्र फायनली भाताचा थर लावून झाला. तर लास्ट स्टेजवर आपण इलाव आणि आता काय माहीत आहे पहिलं काय टाकतं गो, मिक्स करून टाकणार आहे.
कोण आया
तर डेकोरेशनसाठी आपण आता हे छानपैकी आपला तळलेला कांदा, त्याचबरोबर कोथिंबीर, गाजर ते आपण थरावर लावतो आहे.
वायता काय बारीक कापला नाही या.
तर मित्र फायनली आपल्याला थर लावून झाले आहेत आणि आता आपण जाऊया तिकडे चुलीवर दम देऊया.
पेटवलेलं हो.
या ठेवताना तर मगाशी आपण तो आणला बघ, त्या ताटल्यावर ठेव.
तर छान वाटतं अशी सजावट केलेली. तर मित्र हो आपण आता मोठ्या चुलीवर येईल इकडे आणि इकडे दम देणार आहोत.
आग नाही राहून दे तेवढा, पाठी वडू नको लय.
घे
तर मित्र हो आपल्याला ना बिर्याणीमध्ये स्मोकी फ्लेवर येण्यासाठी आपण काय केलं माहिती आहे,
घे भातात दे तू तेल टाक.
तेल नाही ना धरूचं,
चुलीतले निकारे काढला आणि त्याच्यानंतर इकडे बघताय तुम्ही निकारे पेल्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपण हे तेल टाकणार.
नाही बघ
अजून टाकू होता.
नको बस झाला गोपोरा बस झाला.
टाक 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 टाक
डुबरेवची नाही ना.
नाही
त्याच्यावर ह्या ठेव, काय त्या तो नको हरी दोन ताट लाकडा ठेव.
उकडी टाक्या मारला.
तर मंडळी मगापासून फेस दिसलो नव्हतो कारण कॅमेऱ्याच्या पाठीमागे होत आहे. तर काळोख आहे इकडे आणि बल्ब लावून घेतलो आपण स्पेशल बिर्याणीसाठी बनवण्यासाठी. तर इकडे पाठीमागे बघताय तुम्ही आपण स्मोकी फ्लेवर येण्यासाठी आपण मगाशी चुलीतले निकारे पेल्यामध्ये घेतला आणि त्याच्यानंतर मग तेल ओतला आतमध्ये. तर छान असा आपल्या चिकन बिर्याणीचा बेत आज असणार आहे आणि दम देण्यासाठी आपण इकडे ठेवला.
तर थोडं आता दहा पंधरा मिनटं लागतील आपल्या हे चुलीवर ठेवला दम देण्यासाठी. तर चला, आणि आज कसं माहिती आहे त्या दिवशीची बिर्याणी थोडीशी लेट झाली, पण आज थोडंसं का मित्रांनो टायमिंगवर जेवू आज, कारण लवकर तयारी केली होती. तर मित्र आलो घरी, तर दम देण्यासाठी आपण ना बिर्याणी ठेवली आहे तिकडे चुलीवर. तर तिथे थोडंसं ना गरम व्हायला लागलं आपल्याला. तर मंडळी आपण आज चिकन बिर्याणीचा बेत आखला, तर चिकन बिर्याणी आपण तिकडे दम देण्यासाठी ठेवली आहे. त्यात पूर्वी आपण इकडे बसला शुभमा, त्याच्यानंतर पूर्वा, मी, आपण कोशिंबिरीची तयारी करता. तर बोललो मस्तपैकी दम बिर्याणी आपण चुलीवर नंतर उतरले की वेळ नाही आम्ही घालवणार आहोत, कारण प्रत्येकाक भूक लागलेली आहे त्या छान अशा बिर्याणीच्या वासान. तर पटापट बोललो आपण आता कोशिंबीर बनवून घेता. तर मित्र इकडे बघताय छान असं ना आपण एका साईडला काढून ठेवलं इकडे बिर्याणी.
तुमच्या ते घेऊन जातो.
तर आमच्याकडे कसं माहीत आहे आजूबाजूंका ना अगोदर देवचा लागता शेजार पाजारांका, तर त्याच्यामुळे आपण हे त्यांका देता थोडं थोडंसं.
ताचा मी काय
जेवक बसतो थोड्या वेळाने.
दीदी पण देता
तर संदेशाची वाट बघतो, संदेश गेलो बाहेर कामानिमित्त, तर तो इलो की आपण जेवक सगळेच बसू. तर जे आपली म्हातारी माणसं तर त्यांका बोलू आधी जेवून वाढून घ्या, कारण नऊ वाजले, तर टाईम नको म्हणून आपण त्यांका आधी वाढून घेतला. तर त्यांका विचारूया आपली ही दम बिर्याणी आपली चुलीवरची कशी झाली ती. तर मित्र हो, वयस्कर मंडळी का अगोदर आम्ही ना जेवक बसवला, म्हणजे बिर्याणी खाऊ, त्याच्याबरोबर त्रिशा पण बसला. तर इकडे पेंढरी काकू, त्रिशा आणि इकडे आहे. तर विचारूया आधी पहिला त्रिशा कसा झालाय, कसा झालाय बाळाय?
छान.
छान झालाय, खाऊन दाखव. अ ह आहे कसा आला?
छान छान
तर कसं गावच्या कसा मंडळींना मित्रांनो ही बिर्याणी वगैरे असं काय माहीत नसता. तर आम्ही कसे मुंबईत नाही इला, तर कसे ह्या वयस्कर मंडळींका खाऊक भेटतात असा. तर इकडे बघताय तुम्ही, बरं आला ना पेंढरे. तर मंडळी फायनली आता आपण ना बिर्याणी खाऊक बसला. तर इकडे धोंडबा, पूर्वा, पल्लू, कोम्या, पेंढरी काकू, त्यानंतर त्रिशा आहे आमची, स्वाती, संदेश <laughs> आणि रोशनी काकू इकडे, आणि इकडे बाबू बघा आमचो. आणि मित्र हो आणखी दाखवते कोणा माहिती आहे, ज्याच्यासाठी आम्ही केला अट्टाहास.
तर इकडे बेबी, तर सगळे आम्ही ना चार बिराड्याची माणसाने आज पार्टीचं बेत आखलो होतो चिकन बिर्याणीचो. तर छान अशी ना चिकन दम बिर्याणी आपण बनवून आता खाऊ चालू करता. तर मित्रांनो तुम्ही पण यावा खाऊ. कशी टेस्ट झालेली मगाशी तुमका दाखवली आहे, तर मी पण एकदा दाखवतोय आणि बेबी पण विचारतो. बेबी कशी आली या
एक नंबर
माऊपेक्षा ना अफजलच्या माऊ भायकाळ्याची तुमका स्पेशल.
मस्त झाली या, त्याच्यापेक्षा भारी झाली या.
हा भायखळा काय माझगाव का, हा माझगाव का मित्रांनो. तर माझगावच्या अफजल माऊपेक्षा बिर्याणी मित्रांनो खूप छान झाली आहे.
हा
तर टेस्ट करून बघूया आपण.
त्याच्या कोथिंबीर दे.
बर, एक नंबर झाली आहे. आता मी माझं मोह आता आवरत नाही आहे बिर्याणी, तर आता मी डायरेक्ट नंतर भेटतोय जेवण झाल्यानंतर.
चटणी संपली.
तर चला
चटणी आहे.
तर.